झाली तयारी?
मग गुरुवार, मथुरीचा, मावशीबाईच्या वाड्याला.
आज वार बाजार, आपण नेहमी कुठे जाता? तिचा कोणाला माहितीये?
अगं मला माहिती आहे, सहाव्या गल्लीला, शास्त्री, पिंपळा झाडे, राम लक्ष्मण चित्र काढलेले.
कुठे जाती? खोली नंबर, कारीगर, आजूबाजू सगळं तुला माहितीये.
मला माहिती आहे, तुम्ही माझ्या मागे चला.
चला.
आता माता मावशीबाईचा वाडा आला.
पळाला.
मावशीबाई घरात असेल?
काही काम जगात असेल हो काय दिला नाही.
मावशीबाईला आवाज द्यायची आई. मावशीबाईला आवाज मी देते.
तू देती दे मग.
मग आगे मावशी.
दुसरा नंबर.
मी देते मावशीबाईला आवाज.
काय यांना आवाज दिला?
काय आहे ना आवाज दिला?
जेवल्याच नाही.
अजिबात नाही.
तुम्ही आवाज द्या.
मी आवाज देऊ?
हा.
आता लगेच देऊ?
आता लगेच.
देऊ मग.
हा.
अगे मावशी.
अगे ए सारिका, काय यायचं की ना आवाज देऊ?
काय ग? काय यांच्या सारखी आवाज द्या आणि तुझ्या सारखी ना तोंडात तर मारून या.
अय, तोंड कुठे?
वर.
मग खाली काय करतेस?
माझा हात गेला खाली.
अगं वर आहे तोंड.
हा ना.
द्या मावशी मला आवाज.
येऊ का?
हा.
अगं अशी जाते ना अशीच राहायचे बाया.
काय घालते बाया?
मावशीबाईच्या दारात पाय.
अगे घालून घालून तिचा पार दरवाजा मोकळा झाला. कितलं घालते आता?
असं का?
हा.
येऊ का मग आवाज?
द्या आवाज.
माझ्याकडे लक्ष द्या.
बरं बरं.
त्या बाईतले जागा नाही तर
जेवली नाही आणखी काय?
अगं आजकालची बोली बोलल्या तर तुमचा चांगला पिकलेला आंबा आहे, चांगला गाठ दाबून रस काढा आणि या खुर्चीवर बसलेल्या माणसाला देऊन दे बाई.
कच्च्या कैऱ्या. हा. हा. यांना मग
हा. अगं तुझा रस घ्यासाठीच बसलेले आहे ते पुढं.
अगं त्यांना मला चालणार नाही.
मग
त्यांना काय चाली?
काय
कैरीची चिनी का पाहुणा? हा, रातभर चौकत बंद झाला रे दिवस.
दे.
अरे मावशे,
लग बग लग बाज माझ्या रायाची, लग बग लग बाज माझ्या रायाची, जेजुरी जायाची, गाडी घोंगड्याची आली थोरल्या भायाची, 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 गाडी घोंगड्याची आली थोरल्या भायाची. गाडी जेजुरी जायाची, गाडी घोंगड्याची आली थोरल्या भायाची, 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 गाडी घोंगड्याची आली थोरल्या भायाची.
काय झालं ग पोरी?
का नाही रान?
तू रान.
तू चिनार.
तू चिनार.
तू या याची बायको.
कोणाची बायको?
या याची बायको.
तू येणे बायको व.
हा? अगं तू माझ्या नवऱ्याची बायको.
आणि तू माझी बायको ग.
हो, येणार आहे. तू बाई मी बाई, तुझा माझा टाळा बसेल का?
म्हणजे बाय बायांचा टाळा बसत नाही?
नाही.
बाय बायांचं लग्न होत नाही?
नाही.
आपली थापडी कोणी बापडी.
ए, ते पण नाही. नाही.
ओ बहीण तुले हात.
तुला पण हात.
ओ बहीण तुले पाय.
तुला पण पाय.
ओ बहीण तुले डोकं.
तुला पण डोकं.
ओ बहीण तुले तीन मले हाई.
ए, ते आहे काय का?
तुले नऊवारी मले सवारी असं.
असं का बोलशी?
हातात बोलत होतो.
अगं मावशी, आज वार?
गुरुवार.
बाजार?
मोतीराम भाऊचा.
ए, मथुरेचा. चला काना.
चहा.
चला काना.
चहा.
आली होती ना?
येले मागे.
भेटली होती ना?
बादली बरी संख्या.
अगे मावशी, सर्व मुली नटून खटून आल्या, एकी मुलाला घेतलं काय, नेसलं काय?
बरं, पहिला नंबर.
काय मावशी?
काय नाही तर बरं म्हण.
ए नाले, नमस्कार बोलली का?
नमस्कार म्हणायचं. बरं, तू काय घेतलं?
मावशी, विकायला घेतला खवा.
हा? विकायला घेतला खवा, मला आहे नवा, उघडा खिडकी खाऊ दे हवा.
खाऊ दे हवा. कशाला?
बापारा ना वास मारत नाव.
ए वेडी, अगं बस हवा खाल्ली, आता बस कर, आता हवा नको, आता बंदच पाहिजे.
हवा नको?
नको. सिंगार.
हा, शिंगार.
पायात पैंजण.
पैंजण.
हातात बांगड्या.
या भाऊना तंगड्या.
कोणत्या भाऊच्या तंगड्या?
या भाऊना.
काय हलकट. अगं त्याची तंगड्या तूच घे, मला नको बांगड्या.
काम पडते ना, थंडी ना दिन चालू आहे.
ते तुला लागतं मावशी. माझी गोड गोड मावशी.
बांगड्या.
बांगड्या.
होटाला लाली.
लाली.
डोळ्यात काजळ.
काजळ.
माझ्या साडीचं नाव.
तुझ्या साडीचं नाव?
माझ्या साडीचं नाव धूम धडाका.
हा.
धूम धडाका.
माझ्या पण साडीचं नाव आहे.
वाव मावशी, ब्युटिफुल.
नाही वा गदडी, झेंडू ना फूल.
ए बेशरम, अगं चांगलं तर बोलत जाय ग. ब्युटिफुल म्हणजे लय सुंदर साडी घालून आली आहे.
एवढं काळी कचरा समजस का मारे?
गधडी म्हणते का मग?
बरोबर आहे ना मग. तू काय बी म्हणशे का मग?
कशाला काय पण म्हणे? तू साडीचं नाव काय?
हा. तुझ्या साडीचं काय नाव सांगितलं?
धूम धडाका.
माझ्या पण साडीचं नाव आहे.
काय?
मरी मायना तडाखा.
लाव तुझ्या तडाख्याला हात मारी झाला सुंदर. बाजार कशी जाते?
कशी जाते?
आत्याबाई बाजारी कशी जाते?
आत्याबाई जाते, तू काय मुक्कामी राहते?
तू इकडे जा, मी साधे आली.
चला, दुसरा नंबर.
नमस्कार मावशीबाई.
बर, नमस्कार. तू काय घेतला?
मावशे.
हा.
आज मी इकायला घेतली लस्सी.
हा.
इकायला घेतली लस्सी.
विकायला घेतलं लस्सी?
हा.
नेसायला?
मॅक्सी.
हा.
गळ्यात काय घातलं?
काय?
टॅक्सी.
टॅक्सी.
काय शिंगार, काय पैंजण.
थांब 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 थांब. विकायला
विकायला घेतली लस्सी.
हा.
नेसली मॅक्सी, गळ्यात घातली टॅक्सी.
आणि चार चाकी असते टॅक्सी?
हा.
एवढी मोठी?
मग.
मोठी काढलीस?
काय?
हा, गया मा.
काय?
टॅक्सी.
हा. शिंगार.
शिंगार.
पायात पैंजण.
पैंजण.
हातात बांगड्या.
बांगड्या.
ओठात लाली.
लाली.
डोळ्यात काजळ.
काजळ.
नाकात ग मावशी.
फुल्ली.
होय, फुली फुली फुली.
हा, फुल्ली फुल्ली.
माझ्या साडीचं नाव.
तुझ्या साडीचं नाव?
मला घेऊन चला.
कुठे, अंधाऱ्यामध्ये?
अरे, माझ्या साडीचं नाव आहे.
साडीचं नाव आहे?
हा.
माझ्या पण साडीचं नाव आहे.
काय?
मला इथंच राहू द्या, आपली कधीच तयारी नाही.
बरी. बाय बाय, कधी जाते? कधी जाते? साधन कर.
बरं, सर्वांची तयारी झाली?
झाली.
सर्व आल्या?
आल्या.
चला मग, चला चला चला.
ए, कुठं चला?
बाजाराला.
अगं तू घेतलं काय, टोचलं काय, कोसलं काय? तुझी बोंबल बाजाराला चल.
म्हातारी बाई टोचत बी नाही, खोसत बी नाही. माझा नवरा रोज म्हणतो टोचत जाय, खोसत जाय, घालत जाय. कोणती हौस आता राहिली?
अगं डोक्याला फुल कमेला आपला.
एवढा शिंगार करत नाही, विकण्यासाठी घेतला.
काय?
रताळू.
अगं मावशी, आज माझा उपवास होता. संपूर्ण बाजार फिरली, रताळ्याला तो सुद्धा नाही गावली मला.
हा?
रताळ काय, रताळाची मुळी सुद्धा नाही गावली मला.
हा, काय कर, रताळूचाच बाजार बसला.
अगे सगळे माणसं माणसं.
कोण म्हणे माणसं आहे?
मी म्हणती.
हे माणसं नाही.
मग?
हा वरचा पाला पाचोडा आहे.
हा.
हा पाला पाचोडा थोडा बाजूला कर, मध्ये हात घाल, हे रताळू आहे. या बाबाकडे बेसन मुळे डाल काही.
कोणता बाबा ग?
अहो काय पैसे नाही ना.
अगे मावशी, त्या बाबाचा पाला संपूर्ण पिवळा होता. पाला पिवळा झाला.
नुसता पाला पिवळा वगैरे, पण मी हे पोसायला ना.
चला.